Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बाबासाहेब भोसले प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथे आज बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशाला व कासेगाव कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी दिंडीचे आयोजन योजन करण्यात आले. प्रथम प्रशालेच्या प्रांगणात विठ्ठल, रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत मीराबाई यांचे पूजन प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री बी जी गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींनी माऊली माऊली रूप तुझे, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, चल गे सखे चल गे सखे पांढरीला, तुझ्या विना संसाराला अशी विठ्ठल गाण्यावर नृत्य सादरीकरण झाले. विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य सादर केले. पूर्णविराम. छत्रपती शिवाजी चौकात नेताजी सुभाषचंद्र बोस शिक्षण प्रसारक मंडळ कासेगाव संस्थेचे अध्यक्ष दिलीपराव चौगुले दाजी व त्यांच्या सौभाग्यवती रंजनाताई यांच्या हस्ते विठ्ठलाची आरती करण्यात आली. शिवाजी चौक, माळी गल्ली, मठ गल्ली, बारवी गल्ली, जिल्हा परिषद शाळा येथे विविध विठ्ठल गीतावर नृत्य, फुगडी, लेझिम, टाळ पाऊल यांचे अप्रतिम सादरीकरण करण्यात आले. सर्व विद्यार्थी व शिक्षकांना माने कुटुंबियांकडून शिरा तसेच माळी गल्ली व कासेगाव ग्रामपंचायत कडून पोहे, केळीचा अल्पोपहार देण्यात आले.